जरा शांतता, पाठीमागचे जरा कार्यकर्ते पदाधिकारी.
आता पीक कापणी प्रयोग केले. पीक कापणी प्रयोगमध्ये हेक्टरी 47 किलो उमरगा लोहारीमध्ये दाखवलं, तर अनेक ठिकाणी दुसरीकडे बी थोडी बहुत त्या मागपुढे परिस्थिती आहे. तर काय या संदर्भात सरकारकडं त्या विमा कंपनी 100% त्यांना नुकसान भरपाई देईल का, पुन्हा कोर्ट दरबारी आपल्याला ह्या करायला पाहिजे?
पीक कापणी प्रयोगाच्या बाबतीमध्ये खुद्द मुख्यमंत्री महोदयांनी भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांनी हे सांगितलं की केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान साहेबांनी त्यांना स्वतःहून फोन केला आणि सांगितलं की विमा कंपन्यांच्या बाबतीमध्ये मी बैठक घेऊन त्यांना योग्य त्या सूचना देईन. आता आपल्या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी चहापेक्षा किटली गरम हा प्रकार दिसतोय, परंतु प्रशासनाला सक्त सूचना दिलेल्या आहेत आणि सर्वांनाच आवर्जून माझं सांगणं आहे की पीक कापणी प्रयोग हा आपल्यासाठी एक अतिशय महत्त्वाचा पुरावा आहे. आपल्याला सोयाबीनच्या बाबतीत खास करून साधारण 58,000 रुपये संरक्षित रक्कम जी आहे त्यातले निम्मे पैसे जे आहेत ते पीक कापणी प्रयोगावरती अवलंबून आहेत आणि त्यामुळे ते व्यवस्थित करून घेणं ही आपली जबाबदारी आहे. काही ठिकाणी पीक कापणी प्रयोग आपल्या अतिवृष्टीच्या आधी घेतले गेले होते, त्यामुळे आपण पीक कापणी प्रयोगाची संख्या 50% वाढवली आहे. म्हणजे आधी एका मंडळात जे 12 होते ते अधिकचे 6 करून 18 करायचं ठरवलं आहे आणि आता कापणी प्रयोग त्या पद्धतीने पूर्ण जिल्ह्यात चालू आहे. अधिकांश ठिकाणी व्यवस्थित आहे. काही ठिकाणी अपेक्षेपेक्षा जास्त जिथे उत्पादन दिसतंय त्या बाबतीत खातीरजमा करण्यासाठी आपण सांगितलेलं आहे.
तुळजापूरच्या बाबतीमध्ये जे काही अतिवृष्टी झाली, परंतु नुकसान भरपाई तिथं मिळणार नाही किंवा आकडेवारी दाखवली गेली नाही असा आरोप करतात, काय?
ते विरोधकांनी प्रेस घेऊन काही सांगितलं मला माहीत नाही आणि विरोधक जेव्हा बैठका घेतात तेव्हा त्यांच्याकडे माहिती खरी येते का ते माहीत नाही. जे काही बोललं गेलं त्याचं राजकारण करायचा प्रयत्न आहे. आपण काय केलं, गेल्या आठवड्यातच आपण स्पष्ट सांगितलं होतं की प्रत्येक गावामध्ये चावडी वाचन होणार आहे पंचनाम्यांचं. त्यामुळे माझ्या घरात पाणी गेलं असेल आणि यादीत माझं नाव नसेल तर मी तक्रार द्यायची आहे, लगेच यादीत नाव येईल. माझे काही पशुधन दगावलं असेल आणि यादीमध्ये जर माझी संख्या कमी असेल तर मी तिथल्या तिथे सांगून यादीमध्ये माझं नाव टाकून घ्यायचं आहे. तसंच पिकाच्या बाबतीमध्ये माझं समजा बागायती पीक असेल आणि दाखवताना जिरायती दाखवलं असेल तर ती दुरुस्ती देखील करून घ्यायची आहे. आणि त्याच पद्धतीने प्रत्येक गावात, धाराशिव जिल्ह्यातल्या प्रत्येक गावात चावडी वाचन होणार आहे आणि कुठल्याही गावामध्ये एखाद्या शेतकऱ्याची जमीन खरडून गेली असेल आणि त्या यादीमध्ये वाचन करताना नाव आलं नाही तर तिथल्या तिथे त्यांनी गावातच तक्रार देऊन तिथे तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, त्यांच्या माध्यमातून नाव घ्यायचं आहे यादीमध्ये आणि पंचनामा करून घ्यायचा आहे. हे आधीच अगदी ठरलेलं आहे. विरोधक आहेत ते फक्त तुळजापूरची चिंता करतायत. त्यांनी जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी सांगायला हवं की कुठेही काही राहिलं असेल तर चावडी वाचन जे आपण सांगितलं आहे, जे आता होणार आहे, त्या चावडी वाचनाच्या माध्यमातून अगदी भूम, परांडा, वाशीपासनं कळंब, धाराशिव, तुळजापूर, उमरगा आणि लोहारा कुठेही जमीन खरडून गेलेली आहे आणि आली नाही तर ते सांगणं आणि इन्क्लूड करून घेणं अपेक्षित आहे. तसंच पशुधन दगावलं असेल तर आधीच्या याच्यामध्ये 3 मोठे जनावरं एवढं लिमिटेशन होतं, आता सर्व जनावराच्या मागे शासनाकडनं अनुदान मिळणार आहे, हे आपल्याला माहिती आहे. 2 हेक्टरपर्यंतच मर्यादा जी आधी होती ती आता 3 हेक्टर केलेली आहे. त्यामुळे हे सर्व निकष जे आहेत ते जिल्ह्यातल्या सगळ्यांसाठी लागू आहेत आणि एकही माणूस जिल्ह्यातला राहू नये म्हणून आपण आवर्जून प्रत्येक गावात चावडी वाचन करण्याच्या सूचना दिल्या आहेत. माझी आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना, नागरिकांना एकच विनंती आहे की आपल्या गावामध्ये चावडी वाचन होताना आपण उपस्थित राहा. तीच यादी आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती दिली जाईल आणि ग्रामपंचायतीमध्ये यादी उपलब्ध असेल. आपलं नाव कुठल्याही योजनेमध्ये जर समजा यायला हवं पण आलं नसेल तर आवर्जून ते नाव आपण घ्यायला हवं आणि कुठेही अडचण आली तर आम्ही आहोतच आणि आम्ही पूर्ण जिल्ह्याचं बघतो.
शैक्षणिक फी संदर्भात 10वी 12वी पर्यंत घेतले आणि पुढचे इंजिनिअरिंग, मेडिकल या संदर्भात काय?